विवाह म्हणजे विश्वास, विवाह म्हणजे जीवनभर सोबतीचा प्रवास, विवाह म्हणजे मैत्री, विवाह म्हणजे आपलेपणाचा गोडवा, विवाह म्हणजे आयुष्याचा अध्यायच नवा. आणि हा अध्याय जेव्हा पन्नास वर्षे गाठतो तेव्हा बनतो तो सुवर्ण महोत्सवी सोहळा. सप्रेम नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. मी निवेदिका भाग्यश्री आपणा सर्वांचं नागमोती परिवाराकडून सहर्ष स्वागत करते. नागमोती परिवाराने आपल्याला जे स्नेहाचं अगत्याचं आमंत्रण केलंय त्याचा मान देऊन आपण वेळात वेळ काढून इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार आणि स्वागत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंडळी, आपल्या आयुष्यातला आनंद हा विघ्नहर्त्याच्या काना इतका मोठा असावा, आपल्या आयुष्यातलं दुःख हे उंदरा एवढं छोटं असावं आणि आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा मोदकासारखा गोड असावा. विघ्नहर्त्याला नमन करून अशाच मधुर क्षणांना अधिक रंगत आणण्यासाठी आणि आठवणींना गोडवा देण्यासाठी आपण येथे एकत्र आलो आहोत. सुभाष आबा आणि रजनीताईंनी पन्नास वर्षांपूर्वी लाजत घाबरत एकमेकांना वरमाळा घातली असेल, पण चला आजच्या या सुवर्ण क्षणात त्यांना हा क्षण मुक्तपणे जगण्याची संधी देऊया. चला उत्सव मूर्तीचं स्वागत करूया. गेल्या दोन महिन्यापासून हा जो कार्यक्रम करायचं ठरलं तर सगळं अगदी म्हणजे जसं शॉपिंग करतात तशी शॉपिंग झाली, आज वरमाळा झाल्या. मेहंदी दाखवा काकू, सगळ्यांनी मेहंदी बघा बरं, बघा मेहंदी बघा, मेहंदी झाली आहे. काकांनी पण थोडीशी मेहंदी काढलेली आहे, चेहरे आहेत बरं का, म्हणजे आजकालच्या पद्धतीची मेहंदी झाली आहे. आणि हा काकू असं करा, हा असं करा. तर मग हौशे हौशे सगळं केले आणि आजकाल करतात तसा प्री वेडिंग शूट करतात तसा शूट पण त्यांचा केलाय. काका काकू, पन्नास वर्षात तुम्ही खूप काही चढ उतार बघितले असतील, खूप काही क्षण जिंकले असतील, हारले असतील, पण ते एकत्र. आता माझी अशी इच्छा आहे की मी तुम्हाला एकमेकांच्या विरुद्ध उभं करावं. <laughs> आता मी छोटासा गेम खेळणार आहोत. मी प्रश्न विचारेन पहिले काकूंना आणि मग काकांना. पण काकू, तुम्हाला मी प्रश्न काकांबद्दल विचारेन, ठीक आहे? हा काका, तुम्ही सांगा ते बरोबर आहे की चुकीचं आहे. काकांची पहिली कंपनी कोणती होती?
स्वस्तिक रबर.
बरोबर आहे का काका? एक पॉइंट काकूंचा, एक पॉइंट. काकांचे जन्मस्थान कोणते?
रावळगाव.
बरोबर आहे. दोन पॉइंट काकू, दोन पॉइंट. काकांना न आवडणारा रंग?
हिरवा.
हिरवा, बरोबर काका? हो, किती नाही करत आहे ना, सगळ्यांना बरोबर बोलत चालले. तीन पॉइंट काकूंचे. आता काकांच्या पहिल्या गाडीचा रंग कोणता होता?
निळा.
निळा, बरोबर आहे. अरे बापरे काकू, चार आहेत. हा. आता काकांना खायला जास्त काय आवडते? गोड की तिखट? गोड. गोड, बरोबर. बापरे, काकूंना पूर्ण पाच पॉईंट मिळालेले आहेत. आणि मला कल्पेश आणि मितालीने सांगितलंय, आज सुवर्ण महोत्सव आहे, सोन्याची लयलूट होणार आहे, जो जिंकणार त्याला सोनं मिळणार. त्याच्यामुळे आता काका टफ फाईट द्या तुम्ही. आता का- काका, तुम्हाला पहिला प्रश्न, काकूंना लग्नासाठी कुठे पाहायला गेले होता? बरोबर आहे काका, एक पॉईंट झाले का? शिक्षिका म्हणून काकू कोणत्या शाळेत शिकायला होत्या? बरोबर आहे. दोन पॉईंट काकांचे पण झाले का? आता काकूंना जास्त काय आवडतं, साडी का ड्रेस? साडी का ड्रेस? काकूंना घालायला काय जास्त आवडतं? साडी, बरोबर आहे. तीन झाले का? आता बघा, तर काकूंची मंदिरात जायची वेळ कोणती रोजची? दुपारी तीन वाजता, बरोबर आहे. ओ बाप रे, आता शेवटचा क्वेश्चन आहे, आता बघू. दिवाळीच्या फराळामधला काकूंचा फेमस पदार्थ कोणता? चकली. ओ my God, सरळ सरळ म्हणते, पन्नास वर्षांनी खरंच सोबत घेऊन चाललेले आहेत ते. जोरदार टाळ्या. आणि मिताली, नक्की सोन्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. होस्टनी सांगितलं मला, त्याच्याकडून घेऊन घ्या नक्कीच. Circle, पटकन, quick, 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 circle, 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 ये, ये, फटाफट, फटाफट, या, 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 सर्कल, सर्कल, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. बनला का सर्कल? बनला का? बनला? वा वा वा, हे जमलंय हा, हे जमलंय. आता बघू हा, आता शेवटचा शेप आहे हा. हा? एकदम. पण ठीक आहे, ही म्हणते तर square, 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 straight line, straight line, straight line, straight, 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 straight. जमला, जमला, थोडासा जमला, थोडासा वेडावाकडा आहे, पण ठीक आहे, जमलाय. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हा, अजून थोडंसं मॉडिफिकेशन घेणार आहोत आपण. आता तुम्हाला डावा उजवा कळतं का? डावा उजवा कळतं? नाही कळत? आता आपण डावा उजवा घेणार आहोत. डावा म्हणजे लेफ्ट, डावा म्हणजे लेफ्ट, उजवा म्हणजे राईट. नाही, डावा आणि उजवा. हा हा, डावा म्हणजे हा हा, डावा म्हटलं का असं, उजवा म्हटलं का असं. ठीक आहे, आता एक स्ट्रेट लाईन बनवा. उजवा, डावा, उजवा, तळ्यात, मळ्यात, डावा, उजवा, डावा, उजवा, तळ्यात, मळ्यात, डावा, उजवा, तळ्यात, मळ्यात, डावा, उजवा, डावा, बरोबर. आता गेम घेतोय आपण. मळ्यात, मळ्यात, मळ्यात.
लग्नामध्ये रुसणं, अबोला, मनधरणी ह्या अगदी घराघरातल्या गोष्टी झाल्या. मग तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, आणि हे देवी देवतांना पण काही चुकलं नाहीये. हे सांसारिक व्याप घरी घरी आणि देवी देवतांकडे पण आहे. पंढरपुरात भाऊ भक्तांच्या भाऊगर्दीत रमलेल्या विठुरायावर रुक्मिणी जेव्हा रुसते तेव्हा विठुरायाला पण रुक्मिणीची मनधरणी करायलाच लागते. त्या संबंधातलं एक कथ्थक नृत्य घेऊन येते नागमोती परिवाराची सून मिताली, तुझ्या विना संसाराचा कारभार चालेना.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. उरल्या विठुरायाला संसार पेलना.
मिताली, जोरदार टाळ्या. तू कथ्थक शिकतेस?
हो, माझं तिसरं वर्ष चालू आहे आणि एक्झाम्स दिले आहेत.
आणि अरे वा, खूप छान, खूप छान. आणि तू आजचं गाणं पण इतकं साजेसं निवडलंयस आजच्या.
त्यांच्यासाठी ते देखील होतं, कारण की आम्ही बघतो रोज की दोघांशिवाय घर कसं चालत नाही.
खरंच आहे, खरंच आहे, दोघांशिवाय संसार शक्य नाही. आणि तुझं खरंच सांगून खूप अभिनंदन. दोन महिने झाले ही मुलगी अगदी लग्न घरात लग्न कार्यासारखी वागते आणि खरंच कौतुक आहे आणि खूप छान परफॉर्म पण केलं.
दोन दिवस.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या.
आज तू कोणत्या कार्यक्रमाला आला आहे? आजी आणि बाबा. आजी वेळी आली होती.
प्लॅनेट्सची नावं सांगा, किती आहेत प्लॅनेट्स? एट. करेक्ट. नावं सांगेल का कोणी?
Earth, Mercury, Pluto, Jupiter,
Pluto Pluto नाही.
Venus, Saturn.
आपण महाराष्ट्र दिन कधीपासून साजरा करायला लागलोय? कोणत्या वर्षापासून? तारीख नाही, वर्ष, वर्ष. हा, बरोबर आहे. सॉरी. आपण आता काकू आणि सुभाष काकांच्या पन्नास वर्षाच्या प्रवासाची एक चित्रफीत बघणार आहोत. तर ही जादूची झप्पी एक होऊन जाऊ दे मित्रासोबत. नाही, खरंच म्हणजे चार वर्षापासून मी पण बघते, त्यांचे खरंच संबंध भावांसारखेच आहेत. आणि धन्यवाद प्रतीक, तू तुझे मनोगत व्यक्त केलेस. आपल्या गणपती बाप्पाने शंकर पार्वतीला सांगितलंच होतं, माझ्यासाठी तुम्ही संपूर्ण विश्व आहात, तुमच्या भोवती प्रदक्षिणा घालणे म्हणजेच पृथ्वीची प्रदक्षिणा. तर आता येत आहेत नागमोती परिवाराची ज्येष्ठ कन्या नेत्रजाताई, ज्यांच्यासाठी त्यांचे आई वडील हेच एक जग आहे आणि त्याचं तसंच गाणं घेऊन येत आहेत त्या, मेरी दुनिया तुम्ही. खूप छान ताई, खूप छान तयारी केली ताई तुम्ही. अरे नाही, पण खरंच एवढा सगळा संसार, मेडिकल सगळं सांभाळून तुम्ही एक दिवसात आहे. आणि खूप छान, खूप छान ताई. आणि म्हणून कसं वाटतंय आज आई वडिलांसाठी परफॉर्म करताना?
मला जेवढेही जन्म देवो तेवढे ह्याच आई वडिलांच्या पोटून देवो, एवढीच फक्त.
खरंच खरंच तसंच होत आहे. खरंच पन्नास वर्षाचा त्यांचा संसार तुम्ही बघितलाय आणि मला खरंच इमोशनल वाटतंय. Thank you, thank you. संदेश खूप कमी बोलतो नेहमीच, पण आज तो खूप छान बोललाय आणि मनापासून बोललाय. मी मितालीला बोलवू इच्छिते, तो खूप इमोशनल झालाय आणि मी या दोघांना विचारू इच्छिते, हा दोन महिन्यापासून यांची जी धावपळ चालू आहे, खरंच खरंच खूप कौतुक आहे, खूप कौतुक आहे या दोघांचं. म्हणजे खरंच अगदी आई वडिलांच्या लग्नाचा सोहळा यांनी पूर्ण घातलाय आणि सगळं केलंय. मी तुला विचारू इच्छिते मिताली की कशी सुरुवात आणि तुला काय बोलावं असं वाटतंय आज?
आणि अजून एक गोष्ट, आज तुम्ही जिला अँकर म्हणून बघितलं आणि जिचा व्हिडिओमध्ये आवाज होता ती म्हणजे भाग्यश्री नावरकर होती. तिचं वय सोळं होतं, तिनेही खूप मेहनत केली या गोष्टींवर. त्यामुळे खूप खूप धन्यवाद.